Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जल प्रकल्पातील पाण्याचे सूक्ष्म नियोजन करावे, विभागीय आयुक्त दिलीप गावडे. कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत ठरले रब्बी उन्हाळी पाण्याचे नियोजन. छत्रपती संभाजीनगर, दिनांक 25 नोव्हेंबर 2024. विमाका छत्रपती संभाजीनगर विभागातील प्रकल्पातील पाण्याचे सूक्ष्म नियोजन करावे, अशा सूचना विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी आज दिल्या. विभागीय आयुक्त कार्यालयात विभागीय आयुक्त तथा कालवा सल्लागार समितीचे अध्यक्ष दिलीप गावडे यांच्या अध्यक्षतेखाली जायकवाडी प्रकल्प, नांदूर मधमेश्वर कालवा प्रकल्प, निम दुधना प्रकल्प, माजलगाव प्रकल्प, ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्प, पूर्णा प्रकल्प, येलद्री व सिद्धेश्वर प्रकल्प, मांजरा प्रकल्प, निमतेरणा प्रकल्प, सीना कोळेगाव प्रकल्प या 9 मोठ्या प्रकल्पावरील सिंचन तसेच पाणी नियोजनासाठी कालवा सल्लागार समितीची शासकीय सदस्यांची बैठक आज दिनांक 25 नोव्हेंबर 2024 रोजी विभागीय आयुक्त कार्यालयात झाली. यावेळी दूरदृश्य प्रणालीद्वारे संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त तसेच संबंधित विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते.